महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने अनोखा उपक्रम. अंबड चौफुली येथे थर्टी फर्स्ट निमित्त चला व्यसनाला बदनाम करूया अभियान. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आज जालना शहरातील अंबड चौफुली चौकात एक अनोखा उपक्रम राबवीत तरुणांना व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला दिलाय. दारूच्या आहारी न जाता थर्टी फर्स्टला दारूपासून दूर राहण्याचं आवाहन देखील समितीनं केलंय. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी थर्टी फर्स्ट म्हटलं की अनेकांनी आपापले प्लॅन फिक्स केलेले असतात. कुठं बसायचं, किती वेळ बसायचं आणि पार्टीला कोण कोण घ्यायचं हे देखील पक्कंच झालेलं असतं. आणि मग बैठकीच्या दारूच्या बाटल्या एकापाठोपाठ एक रिजवल्या जातात. परंतु या प्रकारामुळे शाळकरी विद्यार्थी देखील मोठ्या माणसाचं अनुकरण करतात आणि पुढच्या काळात आईबापांच्या माघारीच ते थर्टी फर्स्टचा प्लॅन करू लागतात. त्यामुळे पिढ्यानपिढ्या या दारूच्या आहारी जात असल्याचं पाहायला मिळतंय आणि या पिढ्या बर्बाद होऊ नये यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं एक अनोखा उपक्रम राबविण्यात आलाय. चला व्यसनाला बदनाम करूया या अभियानाच्या माध्यमातून तरुणांना व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देत त्यांना चौका चौकात दूध वाटप करून दुधाचं महत्त्व पटवून देण्यात आलंय. व्यसनमुक्तीचा संदे संदेश देत लोकांना थर्टी फर्स्टच्या दिवशी नव्या वर्षाचं स्वागत करताना नशिल्या पदार्थाचं सेवन न करता दुधासारख्या पौष्टिक पदार्थाचं सेवन करावं असा सल्ला यावेळी देण्यात आलाय. यावेळी अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे मधुकर गायकवाड, ज्ञानेश्वर गिराम, शंकर बोर्डे, अच्युत मोरे, मनोहर सरोदे, संजय हेरकर, सुभाष कांबळे, माया गायकवाड, अनुराधा हेरकर, गौतम भालेराव, संगीता भालेराव, संतोष मोरे यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती.
नव्या वर्षाची सुरुवात अनेक जण व्यसनाने करतात, दारूने, बियरने, आणि मग त्यांचं आयुष्य पूर्ण व्यसनी होऊन जातं. त्यामुळे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या विचारातून एक संकल्पना पुढे आली. जसं व्यसन माणसाला बदनाम करतं आणि त्यामुळे माणूस बदनाम होतो, आपणच व्यसनाला बदनाम उपक्रम डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी त्या काळी सुरू केला आणि म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज चला व्यसनाला बदनाम करूया हा उपक्रम राबवला जातो. थर्टी फर्स्टला अनेक तरुण पहिल्यांदा दारू हाती घेतात आणि म्हणून तरुणांना, लोकांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं सांगणं हेच आहे की नव्या वर्षाची सुरुवात तुम्ही दुधापासून करा, चांगले पौष्टिक पदार्थ खाऊन करा, द दुधाचा द दारूचा नव्हे, अशा प्रकारचा संदेश लोकांमध्ये देण्यासाठी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं व्यसनमुक्त भारतासाठी हा संकल्प केलेला आहे.